नमस्कार मित्रांनो, आज जाणून घेऊया पोस्ट ऑफिसमधील ज्येष्ठ नागरिक योजनेबद्दल. या योजनेलाच एस सी एस एस म्हणजेच senior citizen saving scheme असे म्हटले जाते. कुठल्याही विभागातील सेवानिवृत्त व्यक्तीसाठी किंवा वयाची साठ वर्ष पूर्ण केलेल्या व्यक्तींसाठी ही योजना फार उपयुक्त आहे. यामध्ये इतर कोणत्याही योजनेपेक्षा सर्वात जास्त व्याजदर केंद्र सरकारकडून दिला जातो. एप्रिल दोन हजार तेवीसपासून याचा सध्याचा व्याजदर हा आठ पॉईंट दोन टक्के इतका आहे. यामध्ये दर तिमाहीला व्याज खातेदाराच्या बचत खात्यामध्ये जमा होते. खातेदारने नंतर केव्हाही त्यातील विड्रॉल करू शकतात. यामध्ये एक हजार रुपयापासून ते पण तीस लाख रुपयापर्यंत गुंतवणूक करता येते. उदाहरण घ्यायचे झाल्यास एखाद्या खातेदाराने एक लाख रुपये जमा केल्यास त्याला दर तिमाहीला दोन हजार पन्नास इतके व्याज दिले जाते व जर एखाद्या व्यक्तीने तीस लाख रुपये गुंतवणूक केल्यास त्यांना दर तिमाहीला एकसष्ट हजार पाचशे इतके व्याज दिले जाते. हे व्याज एकतीस मार्च, तीस जून, तीस सप्टेंबर व एकतीस डिसेंबर या तारखांना त्यांच्या बचत खात्यात ॲटोमॅटिक जमा होते. या योजनेचे खाते कोण काढू शकते याच्याबद्दल माहिती पाहूया. यामध्ये साठ वर्षावरील व्यक्ती, पंचावन्न वर्षावरील सेवानिवृत्त व्यक्ती आणि पन्नास वर्षावरील सैन्यदलातील सेवानिवृत्त व्यक्ती हे खातं काढू शकते. या योजनेचे खाते हे पन पाच वर्षासाठी असते. परिपक्वता झाल्यास तीन वर्षासाठी आपण एकदा याची मुदतसुद्धा वाढवू शकतो. हे खाते एका वर्षापर्यंत बंद करता येत नाही. एका वर्षानंतर खाते मुदतपूर्व बंद केल्यास दोन टक्के रक्कम कपात केली जाते. या योजनेचे खाते उघडण्यासाठी आपल्याला आधार कार्ड, पॅन कार्ड व तीन पासपोर्ट फोटोंची गरज असते. मित्रांनो, तरी याची अधिक माहिती घेण्यासाठी जवळच्या पोस्ट ऑफिसला संपर्क साधा व या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.